श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज गुरुवार आहे, तर चला बनवूयात स्वामींच्या आवडीचे मस्त असे बेसन लाडू. तर याच्यासाठी पाव किलो बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. नंतर गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप छान गरम करून घेतलेलं आहे. नंतर हे चाळून घेतलेलं बेसन पीठ याच्यामध्ये टाकून ते छान असं एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ कच्चं असल्यामुळं तूप पटकन शोषलं जातं आणि जसं बेसन पीठ भाजत जाईल तसं तसं याला तूपसुद्धा छान असं सुटतं. तर एक 2 ते 3 मिनटानंतर याच्यामध्ये मी आणखी एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि तूप घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ मी विकतचं वापरलेलं आहे. जर तुमच्याकडं घरी डाळ असेल तर ती डाळ छान अशी भाजून थोडंसं रवाळ दळून आणायचं आहे आणि त्याचे बेसन पिठाचे लाडू तर खूपच सुंदर होतात. तर माझ्याकडं हे विकतचं पीठ होतं म्हणून मी त्याचेच बनवलेले आहेत. नंतर एक 5 ते 7 मिनिटांनंतर मी आणखी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि छान असं भाजून घेणार आहे. तर पाव किलो बेसन पिठाला जवळजवळ एक 4 मोठे चमचे तूप मी वापरलेलं आहे. तर एकसारखं छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ कोरडं असल्यामुळं पटकन खाली लागतं, त्याच्यामुळं एकसारखं छान असं भाजत जायचं आहे बेसन पीठ. तर स्वामींचा एक सुंदर विचार आहे, जर बघण्याचा दृष्टिकोन प्रामाणिक असेल तर डोळ्यांना दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर असते. जर हा स्वामींचा सुंदर विचार जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला एक लाईक करा. तर एक 4 ते 5 मिनिटांनंतर हे छान असं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. नंतर तूप सुटायला लागलेलं आहे. तूप सुटायला लागले ती मस्त छान असं एकसारखं हलवत जायचं आहे त्याला एका डायरेक्शनमध्ये. तर छान असं हलकंसुद्धा लागत आहे बेसन पीठ हाताला. तर थोडासा रंग चेंज होईपर्यंत मी हे छान असं भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता याचा थोडासा गोल्डन असा रंगसुद्धा आलेला आहे. नंतर याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणीसुद्धा टाकून ते सुद्धा छान असं एकसारखं मी हलवून घेणार आहे. तर बेसन हे उलटण्यावरून पटकन खाली घसरलं की याचा अर्थ आपलं बेसन एकदम परफेक्ट असं भाजलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा छान असं एकसारखं परतून घेणार आहे. जर तुम्हाला पाणी घालायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूधसुद्धा घालू शकता. तर हे पाणी आणि दूध जे तुम्ही घालणार ते पटकन वाफेद्वारे निघून जातं. त्याच्यामुळं बेसन पिठाचे लाडू आहेत ना एक महिनाभर छान आरामात टिकतात. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर गॅस बंद केल्यावर सुद्धा मी एक 5 ते 7 मिनटं छान असं परतत आहे याला. नंतर मिक्सरवरचं एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये छोट्या 4 वाट्या मी साखर घेतली आहे आणि आवडीनुसार वेलची घातलेली आहे आणि हे छान अशी मी पिठी साखर याची बनवून घेतलेली आहे. तर बेसन पीठ थोडंसं कोमट असतानाच याच्यामध्ये मी ही पिठी साखर घालणार आहे, कारण खूप गरम असलं की या पिठी साखरेचं सुद्धा याच्यामध्ये पाणी होतं. तर कोमट असतानाच घातलं की ती साखरसुद्धा याच्यामध्ये छान अशी विरघळली जाते.
नंतर सगळी साखर घातल्यानंतर मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर छान एकसारखं सगळीकडं ही साखर लागेल असं छान हाताने सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला स्वामींच्या मंदिरात जायचं होतं, त्याच्यामुळं मी थोडेसेच लाडू बनवलेले आहेत. तर छान मिक्स केल्यानंतर याचे मस्त असे छोटे थोडे मीडियम आकाराचे मस्त असे मी लाडू बनवून घेतलेले आहेत. तर छान अगदी पेढ्यासारखे मऊसूत टाळ्याला अजिबात न चिकटणारे लाडू तयार होतात. तर याच्यामध्ये मी रवासुद्धा वापरलेला नाही आहे, तर तरीसुद्धा खूप सुंदर असे हे लाडू बनवून तयार होतात. तर एक लाडूसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊ कापसासारखे छान टाळ्याला न चिटकणारे पेढ्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात. तर माझ्या घराजवळून 1-1.5 किलोमीटर अंतरावर हे स्वामींचं सुंदर छोटंसं मंदिर आहे, जिथं गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं. तर इथं जायचं होतं म्हणून मी हे लाडू बनवलेले होते. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.